कोण हवंय तुम्हाला स्वाती काय तुझ्याकडे काम आज कुठला पाठ आहे आपल्या ह्याच्यात काय पाठ पाठ तुला काय करायचे हा तुला काय करायचे डीएड करते विचारा म्हणलं माझा मित्र असतंय तिकडं म्हणून म्हणलं बघा मित्र नाहीत का दुसरे हाय आहेत पण बघा म्हणलं त्याला फोन लागत ना म्हणून तुझा लावा लागेल लाज वाटते का पुरींना फोन करून विचारायला त्यात काय लाज आहे त्यात काय लाज आहे ये मग ऑब्झर्वेशन ला तिथे पाठ घेताना कुठे कुठे काय कुठे येऊ तिथे चंडक मध्ये चंडक कुठं आलं चंडक सोलापूर का तू कुठे मी बेड आता ते म्हणते तर मी कुठे जा बीड मधले मी दुसरीकड कुठे जाणार आहे बेड मधले का तू हा तिथे नाहीत का रे पुरी तिथे आहेत की मग लाईन देत नाही तिकडल्या स्वातीतच गुंतलंय गवातीत गुंतलंय सगळं मन स्वातीत होत काय पाहिजे होत मोरचं हा भेटल का तुझ्या थोडं तर रान नाही वाटत ग लात कशाची म्हणतो मी म्हणूनच असला डी एड ला पोंतलस काय माहितीये ते देवालाच ठोक काय डीअर ते पोर नसतात काय तसले आमच्या इकडे तर सीन सिरियत बदलल्यासारखे नालायक नाहीत असले केशर थर्ड थर्ड क्लास चे हो सिम सिरियत का लाईन मारत नाहीत का तुमच्यावर तुम्ही लायज होते का तू का बोलायला नालाय का तुम्हीच मारत असता हो लाईन का बोलायला आला तुम्ही तसलं काय काय बोलत नाही म्हणून ग बसला होय काय म्हणलं कुठं काय म्हण बरं तू अजून एकदा कुठं काय बोललं की बघ मग अजून एकदा म्हण काय म्हणला तशी लागते अहो कायच नाही तुम्हाला जास्त ऐकवाल काय ऐकाळू सांग बरं मूर्खा खा लाजूवाला थोडं तू काय बोलत असते मला नाही लाजू वाटत मूर्ख नाही पण मी मूर्ख म्हणायचं नाही आत्ताच सांगतो मी म्हणायचं नाही सांगितलं नाही म्हणताल साले आठवाले वाले तुम्ही जाताल की डी एम ला काय काम है तुम्हाला काय काय काम आहे मास्टर व्हायचं हो जायचं शाळेवर शिकायला दुसरं काय काम आहे तुझं काय काम आहे तू तर सगळी पिढीच बरबाद करणार मग मी शिकणार पोरांना लाईनी कशा मारायच्या पुरीवर पुरी कशा पटवायच्या तिला लागते की ति मला तू काय बोलतोस मग कस शिकवायचं असतं अरे तिला बोस तर आली का नाही झोप आलती हॉताल काय काय कायच्या पुढे जर फोन केलास तू फक्त लक्षात ठेव कुठून नंबर जाईल आणि तुला कुणाचा फोन येईल माझी स्वातीची मी रूम करणार आहे माझे काका पोलीस आहे का असं ते लक्षात तू असू दे पोलीस असू दे नाहीतर कमी असू दे आम्हाला काय करायचं काय म्हणलं अगं माझा काका एस बी ए माहितीये का एस बी म्हणजे कळतं तुला काय तुझे काका का कोण कर आहे रे एस पी सेल्यूट मारायला लागतो पुलिस चाला चाल सैल्यूट कळलं का सल्यूटचा उच्चार करण्यात आधी उच्चार नीट काय काय का असं ना नमस्कार <सवत्थ> का आपला काय सकाळ सकाळ नाही घातला की सकाळी पण संध्याकाळी असते मग अरे नीट बोल पहिला तर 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 तर, तर करून कर बोल स्पष्ट बोलता ते पकड तुला माझ्या काकाकडे आहे ना बुटपुट दोन पुलीस सांग तुझं सांगतो का हा एवढी पावर असते एस पी तुझं काय का पोलीस काय करणार आहे नुसते पोलीस नाही काय पी एस आयपीएस अधिकारी आम्ही एसपी म्हणले की तुम्ही म्हणा आयपीएसारखं फॉर्म काय ग सांग एस ची पोस्ट कुठे असती ची पोस्ट कुठं असती कुठल्या ठिकाणी असती कुठल्या गावाला असती कुठल्या गावात का, का आयपीएस सोलापूरलाच येत सोलापूरला सांग नाव काय बर विलाज काळे आता पण विलाज काळे आहे काय तरच बोलायचं दुसराच आयपीएस लाज वाटते का तुला काय लाज वाटते का तुला करून हा तू ये इकडे सोलापूरला सोलापूरला सांग फक्त तू सोलापूरला सोला कितील कुठे सांग तू बस स्टँड ला ये मी येते तुला तिकडे आमच्या काकाची गाडी घेऊन फक्त तू बस स्टँड ला ये आणि मला फोन कर तिथून आलो ना मी तुझा काका मला सॅल्यूट घालायला एवढं लागले ठेवू तू माझे काका तुला सॅल्यूट घालतील त्या लाईक तर तू कडवा हे शेट माहित आहे का तिथला तुला काय मग शेट रवी पाटील माहित का तसले कोण बी माहित नाही आम्हाला हा ती कशी माहित असतील ती पोलिसात सेल्युटी घालते हा अरे तुला बॅलन्स नाही तु। चेद का बॅले काही तू अगं माझे पैसे जाते तुला काय करायचे बॅलन्स माझा जळ तुरी तुझं काय करू हा वास आलता म्हणून म्हणलं काय ना तुझा काका का पोलीस असला म्हणजे माझं येत तुझ्या काका काय तो थोडा आदर्श घेऊन राहणी आदर्श आदर्श माझं काका तर काका मी तसेच करते वाटते तुला काय माहित आहे असं म्हणून गेलास गुणधर्म आमच्यातन आहे रे गुणधर्म आमच्यातले चांगले चांगले गुणधर्म आहेत कसले कसले गुणधर्म सांग म्हणजे मी शिकतो मलाय का तू शिकायच्या लायकीचे सुद्धा गुणधर्म नाही शिकायच्या लायकीचा नाही का शिकवाय पण मी हॅलो आता एक मिनिट आहे एवढं लक्षात ठेव त्याच्या पुढे जर फोन केला बघा चुकून हुकून चुकून आपण तुला नंबर कुठून मिळाला कसं असतं येईल कसं नसतं येते बरे हे सत्या तुला नंबर कुठून मिळाला अगं कुठून का मिळाला तुला काय करायचंय मला करायचे काय तर का अग आम्ही नंबर भेटला म्हणून केला फोन बरं तुला दुसरा कोणाचं मिळालं तर दुसरीला गेला असत किती जणांना केला एखाद्याने आग तूच आहे ना स्वाती तस नको नाव बदलून सांगू का मग स्वाती बर बोल मी तर मी हा मी तर मी बोल आय लव यू काय म्हणलं सगळं मग हा अजून एकदा म्हण की आय लव यू अजून एकदा आय लव यू अरे जप कर थोडा एकशे एक एकशे एक नसते एकदाच मनाच्या ऐका नाही सांग बाकी नको बोलू नाही नाही आय यू कळत काय आय यू कळत का इंग्लिश अरे इंग्लिश कळत नाही म्हणून काय जिंदगी तुमची इंग्लिश कळत नाही काय बोलणार का शब्द कळत नाही आय लव यू चा अर्थ बी कळत नाही तुम्हाला आय लव्ह यू चा अर्थ काय सांगा बर तू सांग की तू म्हणलास पहिल्यांदा अहो पण मी तुम्ही मराठीत न शिकता म्हणून तुम्हाला विचारलं मराठीत काय आम्हाला इंग्लिशच मराठीत करता येत नाही ना असं आहे वय आय फक यू च तुम्हाला काय कळणार आय किस यु च तर काय कळणार आहे आय किस यू म्हणजे आता काय सांग तुला देणार का तू हा प्रयोग करून दाखवतो येतो येते का समोर माझ्या हॅलो हा बोल की लागू थोडं तोंड समान बोल रे गाडवा एडवा डी एड ला गेला फक्कलाय का पुरीशी कसं बोला म्हणून मूर्खा गाडव नाही मी काय गाडव नाही माणूस आहे मी ले लय वाटत गाडसुद्धा बरा गाडव नाही झाड सुद्धा बरा गाड मग गाडवाला चढून गाडू तर नाही म्हणतोय गाड तर गाडवत बनी होती मला गाडव होतो मी तुझ्यासाठी वाज हा

हॅलो एक मिनिट आमच्या काकांशी बोलला थांब एक मी हॅलो हॅलो कोण कोण मी का मी सचिन बोलतोय कोण सचिन बोलतोय कशाला केला फोन कशाला फोन केला म्हणजे माझं काम होतं म्हणून कोण आहेत आपण कोण आहेत तिचे म्हणजे रूम रूम घर मालक आहेत आम्ही हा कोण आहेत आपण घर मालक आहेत का कुठं लागलाय आपण सोलापूर सोलापूरला कुठं सोलापूरला लागलाय तुम्ही कोण आहेत आणि कशासाठी फोन करताय कुठं लागलाय आधी सांगा पहिले मग सोलापूर कुठं पण सोलापूर मध्ये सोलापूरमध्येच हो सोलापूरमध्ये काय भाग नाहीत काय नुसतं सोलापूरचे हो सोलापूर मध्ये भाग नाही फक्त तुम्ही कशासाठी के फोन केलाय सांगा मला नका शिकू मी राहिलेले सोलापूर मध्ये मला सगळं माहिती रोज जात सोलापूरला नाही सोलापूर मध्ये दर रविवारी सोलापूरला असतो आहे का वाटत नाही पण तुझ्या लायकीवरन काय लायकीवरनं वाटत नाही अगले वी आय पी माणूस आहे भारी भारी ले भारी भारी हँडल केलं तू तर वी आय पी माणूस म्हणून असं फोन करतो दुसऱ्याला हा बर याच्या पुढे फोन करू नको का बर करणार काय करणार काय काय करणार तर करायचं नाही समजते ना कशामुळे नाही माझा मोबाईल करायचं नाही तर काय बी तू काय सांगणार तू कोणी सांगणार तुला कार्ड चेंज केल्यावर करणार नाही ना हा तू कार्ड चेंज करते का कर पन्नास रुपये कर खर्च आम्हाला काय कर आमचा बॅलन्स फिट बोलल्याला तुला कार्ड बस लागलं आमच्या चालू असलं ना बघ मग मग मी फोन करत असतो रोज जोपर्यंत काय नाही तोपर्यंत चालते ना सोलापूरला कुठल्या आणि कुठे शिकते